खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात झालेला गैरव्यवहार जनतेसमोर सादर करा, अन्यथा आंदोलन. तसेच वाचता न येणाऱ्या अशिक्षित सदस्यांना बाहेर काढून सुशिक्षित तरुणांना मंडळामध्ये संधी द्यावी, मुकेश रुपवते यांची मागणी. रायगड जिल्ह्यात शिक्षण संस्थेत प्रसिद्ध असलेल्या खालापूर तालुका शिक्षण संस्थेमध्ये झालेल्या स्टॅम्प पेपर गैरव्यवहाराबाबत दखल घेऊन लवकरात लवकर जनतेसमोर खुलासा करावा, याबाबतची मागणी विद्यार्थी सेनेचे खोपोली शहर प्रमुख मुकेश रुपवते यांनी मंडळातील उपाध्यक्ष अबुभाई जळगावकर यांना निवेदन सादर करत केली आहे. यावेळी विद्यार्थी सेना खोपोली शहर प्रमुख मुकेश रुपवते, शिवसेना खोपोली कार्याध्यक्ष अनिल मिंडे, स्थानिक रहिवासी संजय ओवाळ, विद्यार्थी सेनेचे कौशल पाटील, विराज पवार, सौरव मोरे, वीरेंद्र पाजी, मनोज गायकवाड, विशाल केदार इत्यादी उपस्थित होते.
ना?
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात उघड झालेला गैरव्यवहार व भ्रष्टाचार याचे अध्यक्ष संतोष जंगम यांनी लवकरात लवकर पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना, पालकांना व जनतेला पडलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यावी याबाबत मागणी करत इतक्या मोठ्या असलेल्या शिक्षण संस्थेत भ्रष्टाचारी सदस्यांवर लवकरात लवकर कारवाई करून बरखास्त केलेली पदे वाचताही न येणाऱ्या अशिक्षित सदस्यांना बाहेर काढून खोपोली व खालापूर तालुक्यातील सुशिक्षित व होतकरू लोकांची नेमणूक करावी याबाबत विनंती केली आहे.
आणि आपली एक आम्ही खालापूर ठिकाणी उपस्थित आहोत. संतोषभाई नंतर असं लक्षात आलं की धनंजय स्थानिक भानोद बोधवाड्यातील रहिवासी. आत्ताच आपण बघू शकताय की आम्ही खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही फोनवरती संतोषभाई जंगम यांच्याशी संपर्क साधल्यानंतर असं लक्षात आलं की संतोषभाई हे शहराच्या बाहेर गेलेले आहेत आणि म्हणून त्यांच्या बदल्यामध्ये या ठिकाणी उपाध्यक्ष आपले अबुभाऊ जलगावकर उपस्थित होते. संपूर्ण विद्यार्थी सेना आणि आमच्या खोपोली शहराचे कार्याध्यक्ष अनिल भाऊ मेंढे, उपशहर प्रमुख त्यात आमचे धनंजय अमृते आणि आमचे स्थानिक भानोद बोधवाड्यातील रहिवासी आमचे ओवाळ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वच जण मागच्या काही दिवसापासून बघत आहात की या खोपोली शहरामध्ये खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, अशा बातम्या विविध व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक यामार्फत आपणास ऐकावयास मिळत होत्या. परंतु खोपोली युथ फेस्टिवलचं काम चालू असल्यामुळे मी त्या गोष्टीमध्ये जम्प केला नाही. पण मागच्या दोन दिवसापासून मी या शाळेचा विद्यार्थी, या महाविद्यालयामध्ये अकरा वर्ष प्राध्यापक म्हणून मी काम केलेलं आहे. त्यामुळे या शाळेची चाललेली बदनामी किंवा या खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळामध्ये चाललेला गैरव्यवहार हा का चाललेला आहे याची आम्हाला कुठली जाणीव नाही. ह्याची जाणीव फक्त पत्रकारांना आहे, कोणीतरी व्हॉट्सअप फेसबुकवरती टाकत आहे. याची जाणीव होण्यासाठी किंवा हे सध्या काय चाललेली परिस्थिती ही जाणून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो होतो.
काय चर्चा झाली एकूणच म्हणजे पदाधिकाऱ्यांचा किंवा जे भ्रष्टाचार करतात त्या पदाधिकाऱ्यांचा मुलांनी किंवा आता जे शिकत असलेले विद्यार्थी लहान आहेत त्यांनी काय आदर्श घ्यावा आणि त्यांनी कशा प्रकारे शा या शा- शाळेच्या अ, अ, जे पदाधिकारी आहेत त्यांचा आदर्श घ्यावा.
नक्कीच, मुळात मी मगाशी पण तेच म्हणत होतो की आम्ही या शाळेत शिकलो आणि आज वेगवेगळ्या क्षेत्रात कामं करतोय. के टी एस पी मधून निघालेले बरेचसे विद्यार्थी हे राजकारणी किंवा I A S सारख्या मोठ्या मोठ्या पदांवर आज आहेत. पण आज कुठेतरी जेव्हा संस्थेच्या बात- बाबत बातमी लागते, भ्रष्टाचाराच्या बातम्या लागतायत, तेव्हा आत्ता जे शिकणारे मुलं आहेत ते थोडासा त्यांचं माइंड डायव्हर्ट होतोय की अरे, आपल्या शिक- शिक्षण संस्थेमध्ये हे नक्की काय चाललंय. आणि त्याच्यामुळे आम्ही जे माजी विद्यार्थी आहोत त्यांना तर नक्कीच अं, खूप वेदना होत आहेत की आपण या शाळेतनं शिकून पुढे गेलोय आणि आज आपल्या शाळेवर हे काय चाललंय. तर नक्कीच सगळ्यांनी विचार करायला पाहिजे आणि सर्वांनी वि- माजी विद्यार्थी असतील जे राजकारणात आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे पुढे गेलेले आहेत त्यांनी एकत्र येऊन कुठंतरी या के टी एस पी मध्ये चाललेला भ्रष्टाचार बाहेर काढून एक व्यवस्थित सुशिक्षित तरुण त्या ठिकाणी बसले गेले पाहिजेत, जेणेकरून के टी एस पीचं इथून पुढचं भविष्य आणि आपल्या के टी एस पीच्या मुलांचं भविष्य उत्तम होईल.
आज या ठिकाणी आपण जे उभे आहात ते K T S P Khopoli polytechnical या ठिकाणी जर सांगायचं झालं तर बरीचशी मुलं या ठिकाणी घडली जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण या ठिकाणी मी बघतो तर मुलांचं भविष्य भवितव्य धोक्यात येताना दिसतंय आणि शिक्षणही धोक्यात येताना दिसतंय. कारण काय होतंय, बऱ्याच वेळा इथं भ्रष्टाचार व्हॉट्सअप आणि पेपरच्या माध्यमातून आम्हाला पाहायला भेटते, वाचायला भेटते. मुलांचे जे आपण शिक्षण घेतो, मुलांना शाळेत कशासाठी टाकतो, कॉलेजला कशासाठी टाकतो, तर चांगला मुलगा घडला पाहिजे, चांगल्या मुलाचं भवितव्य घडलं पाहिजे. पण इथं बघतो आपण का मुलांचं कुठं भवितव्य भवितव्य धोक्यात येताना या ठिकाणी दिसतंय आणि घोटाळा होताना दिसतंय. तर माझं तर या ठिकाणी असं ठाम मत आहे तर या ठिकाणी प्रामाणिक आणि एक एज्युकेटेड मुलगा म्हणून आम्ही या ठिकाणी मुकेश रुपवते ह्या पदावर बसला पाहिजे. कारण जेणेकरून हा जो प्र भ्रष्टाचार चालला आहे हा कुठंतरी थांबला पाहिजे. आणि जे ज्यांनी भ्रष्टाचार केला असेल, नुसत्या बिल्डिंग उभारलं म्हणजे शिक्षण नव्हे, तर त्या ठिकाणी मुलांना चांगलं शिक्षण देता आलं पाहिजे, चांगलं शिक्षण पाहिजे आणि जी आर आला तर तो वाचता आला पाहिजे. तर माझं या ठिकाणी असं ठाम मत आहे का यांचे वडील काश्मीर दादा रुपवते हे दलित पॅन्थरचे एक चांगले कार्यकर्ते होते. त्यांनी बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर लोकांना न्याय देण्याचं काम केलेले आणि त्यांचे म्हणजे त्यांचे जो वडील मल्हारी रुपवते त्यांच्या जागेत ही जागा के टी एस पी मंडळ असून आणि स्थानिकांना अजूनपर्यंत नोकऱ्या नाही. आम्ही स्थानिक आमचे शिकलेली पण मुलं आहेत आणि आम्ही एज्युकेटेड असून आम्हाला सुद्धा या ठिकाणी नोकऱ्या मिळालेल्या नाही. तर माझं मत आहे या ठिकाणी मुकेश रुपवतेला या ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी आणि हे जे काही प्रकार चाललेले हे कुठेतरी थांबले पाहिजेत, दोषींवर कारवाई झाली पाहिजे आणि चांगला मुलगा या ठिकाणी घडला पाहिजे. आणि नोक आणि शिक्षणासाठी आपण बघा, शिक्षण बाहेर पडल्यातून नोकऱ्या बघताना तुम्ही बेकारी वाढलेली आहे. आज आपण बघतो सरकारी नोकऱ्या बंद झालेल्या आहे, मुलांना नोकऱ्या मिळत नाही आणि प्रत्येक कंपनीत बाहेरच्या मु लोकांना लोकांच्या मुलांना नोकऱ्या मिळतात, आपली मुलं फिरतात.
मा स्थानिक मुलं फिरतात, त्यांना नोकऱ्या नाहीत. तुम्ही उत्तमला जा, बाहेरचे लोक लगेच लागतात, मस्को असेल, पॉझिटिव्ह असेल. तर माझं काय मत आहे, आपण ह्या स्थानिकांना पहिलं प्राधान्य दि- दिलं पाहिजे. मग के टी एस पी मंडळ असेल, मस्को असेल, उत्तम असेल, त्यासाठी आपल्याला सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं. सर्व पक्षातील लोकांनी एकत्र येऊन या के टी एस पीवर चांगला एज्युकेटेड मुलगा म्हणून आम्ही मुकेश रुपवते याची निवड करण्यात येते आणि तसंच आपल्या समाजातील मुलांकडून जास्तीत जास्त फी केली जाते आणि एक रुपयासुद्धा या ठिकाणी कमी केला जातो. आपण बोलतो हे प्रायव्हेट आहे, जर प्रायव्हेट असेल तर तुम्ही फी घ्या, जर हे सरकारी असेल तर या कुठं निर्बंध आले पाहिजे. एवढंच बोलतो, इथं थांबतो. जय भीम, जय भारत.
कोण बोलणार युवक?
कौशल कौशल धनंजय बोल.
शिक्षण प्रसारक मंडळामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप होतात, तक्रारी दाखल आहेत. ह्या मंडळामध्ये कोणीतरी सुशिक्षित, शिकला सवरलेला चांगला युवकांनी या संस्थेमध्ये पुढाकार घ्यावा अशा बोललं जात आहे. सोशल मीडियावरती पण आपली चर्चा होत आहे की तुम्ही सुद्धा या संस्थेसाठी पात्र म्हणून इच्छुक म्हणून आहात, काय सांगाल?
नक्कीच आकाशजी, आपण जर बघितलं की कुठलीही शिक्षण संस्था चालवायची असेल तर पैशाची गरज लागते, पण पैशाबरोबर प्रामाणिकता असली पाहिजे, निस्वार्थीपणा पण असणं गरजेचं आहे. तुम्ही पंचवीस लाख रुपये भरलात म्हणून संस्था तुमची झाली, तुमच्या घरच्यांची संस्था झाली, अजिबात नाही आहे. तुम्ही तुमचे पंचवीस लाख रुपये घेतलेले आहेत, काढून घ्या. इथं समाजातील कोट्याधीश लोक आहेत जी ही संस्था चालवण्यासाठी तयार आहेत आणि जर तुमच्याच्याने जर ते पैसे मागं घेऊन हटायचं नसेल तुम्हाला तर त्या ठिकाणी जसं तुम्ही प्रश्न विचारला की मुकेश रुपवते तुमच्याही नावाची चर्चा आहे समाजामध्ये, नक्कीच का काम करायला आवडणार नाही. अकरा वर्ष या महाविद्यालयामध्ये मी प्राध्यापक म्हणून काम केलं. या कॉलेजचा, या विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा काय प्रश्न आहे त्यातला खडा ना खडा मी या ठिकाणी जाणत आहे. आणि नक्कीच जर आमदार साहेबांचा माझ्यावर आशीर्वाद असेल आणि खालापूर तालुक्यातील समाज आणि खालापूर तालुक्यातील या ठिकाणचे सर्व सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रातील लोकांचा जर माझ्यावरती जर कुठेतरी विश्वास असेल तर नक्कीच या संस्थेमध्ये माझ्यासारखे आणि इतर, मी फक्त माझ्याबद्दल बोलणार नाही, इतर भरपूर लोक आहेत ज्यांचं एम एस सी आहे, पी एच डी आहे, नेट सेट आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, ज्यांना खरंच या संस्थेमध्ये काम करण्याची गरज आहे. आपण बघितलं शालेय संस्थांवरती अशा लोकांची निवड केली गेलेली आहे की त्यांना साधं मराठी वाचता येत नाही आणि त्या ठिकाणी जर एखादा जी आर गव्हर्नमेंटकडून आला तर यांना त्या ठिकाणी इंग्लिश वाचणाऱ्या टीचरला बोलवावं लागतं. तसं पाहायला गेलं तर प्लेसमेंट यायला पाहिजे. आज पॉलिटेक्निकलमध्ये बंद पडण्याचं महत्त्वाचं कारण काय की प्लेसमेंट नाही कॉलेजेसमध्ये. I T तुम्ही त्या ठिकाणी चालवता, Wipro, Tata technology, T C S अशा सारख्या कंपन्या या ठिकाणी आल्या पाहिजे. या कोण आणू शकतो? या आणण्यासाठी एक सुशिक्षित माणूस त्या खुर्चीवर बसला पाहिजे. आणि नक्कीच मी आपल्यामार्फत संपूर्ण खालापूरकरांना, खोपोलीकरांना आणि आमदार साहेबांना सुद्धा विनंती करेल की माझा या ठिकाणी जर विचार केला तर नक्कीच मी पारदर्शक काम करण्याचा प्रयत्न करेल आणि जास्तीत जास्त कंपन्या कसं या ठिकाणी येतील आणि जास्तीत जास्त युवकांना कसा रोजगार मिळेल याच्यासाठी मी कटिबद्ध राहील.
मी केएमसी कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे. माझे विद्यापीठ प्रतिनिधीसुद्धा होतो. केएमसी कॉलेज किंवा एक के टी एस पी मंडळ हे आमच्याकडे अस्मितेचं ठिकाण आहे.
मी बऱ्याच वेळा बोलताना सांगतो की हे तुम्हाला शिकवण्याचं साधन नाही, ते समाज घडवण्याचे एक साधन आहे. आणि इथे विद्यार्थी इथं समाज घडला जातो. या ठिकाणी जर अशा भ्रष्टाचाराच्या काही गोष्टी होत असतील आणि या सोशल मीडियामध्ये येत असतील, याला नक्कीच कुठेतरी आळा घातला गेला पाहिजे. आम्ही माजी विद्यार्थी म्हणून आम्हाला त्याची नक्कीच जाणीव होते की अरे हे चाललंय काय नक्की आपल्या संस्थेमध्ये, आणि या संस्थेचा एक भाग आम्ही होतो. मग आपल्याला सगळ्या ज्या समाजामध्ये जी चाललेली चर्चा आहे की संस्थेमध्ये चाललेला भ्रष्टाचार आहे, आज आपण जरी संस्था चांगल्या प्रमाणे नावारूपाला येते तरी ही फक्त विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या पैशावरती येते असं माझं ठाम मत आहे. कारण आपल्या पाठीमागेच बघतो आपण पॉलिटेक्निक जे कॉलेज आहे हे मागे बंद करायला घेतलं होतं के टी सी मंडळाने. त्यावेळी मी मोर्चा काढून ते कॉलेज बंद करू नये म्हणून थांबवलं, कारण दोन शिफ्टमध्ये चालणारं कॉलेज आज तुम्हाला एक शिफ्टमध्ये सुद्धा व्यवस्थित चालवता येत नाही. ही शोकांतिका. याचं कारण फक्त तिथून मिळणारा जो पैसा होता, तिथून मिळणारं जे डोनेशन होते, याच्यावरती बऱ्याच संस्था चालकांनी आपली घरं भरली. हा माझा ठाम आरोप आहे. हे चाललेली जी परंपरा आहे परत परत त्याची कंटिन्यू चालू ठेवणं ही चांगली गोष्ट नाही. आज या संस्थेमध्ये आपल्याला सभासद व्हायचं असेल तर ठराविक रक्कम भरून तुम्हाला सभासद होता येतं, चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला समाज ही संस्था ही सामाजिक क्षेत्रात उभी राहिलेली, लोकांनी जुने भात आणि भात विकून ती संस्था उभी केली, शेताचा माल त्यांचा विकून संस्था उभी केलेली आहे आणि हे लोकांमधनं तुम्ही निवडून आल्यानंतर ती संस्था चालवली गेली पाहिजे. पैसे घेऊन तिथं संस्थेमध्ये लोकांना टाकून संस्था चालवली जाते असं मला अजिबात मुळीच वाटत नाही. त्यामुळे जो चाललेला जे गो चाललेली जी गोष्ट आहे संस्थेमध्ये ही अत्यंत निंदनीय आहे. याला नक्की या संस्थेचे अध्यक्ष असतील यांनी लवकरात लवकर लगाम घालावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.